नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय अगदी घरगुती पद्धतीने लिंबू आणि मिरचीचं मस्त छान असं लोणचं. तर त्याच्यासाठी आपण इथे 20 लिंब घेतलेली आहेत. ही लिंब एकदम पातळ सालीची आहेत, छान आहेत. पावसाळ्यात त्याच्यासाठी आपण ही हिरवी मिरची घेतली, कमी तिखट, पोपटी कलरची मिरची ही कमी तिखट असते. इथं आपण 100 ग्राम इथं मोहरी घेतलेली आहे, 50 ग्राम इथं धने घेतलेत आपण, 5 छोटे चमचे इथं भरून जिरं घेतलेत, 3 छोटे चमचे भरून इथं आपण बडीशेप घेतली आहे, 2 चमचे भरून छोटे चमचे भरून आपण इथं मेथ्या घेतलेल्या आहेत. मीठ लागणार आहे आपल्याला थोडं जास्त असं चवीनुसार. हळद घेतली आपण इथं 5 ते 6 चमचे छोटे इथं हळद घेतलेली आहे आणि तिखट घेतले लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार आणि तेल लागणार आहे आपल्याला. लिंबू अशी पुसून वगैरे घेऊया जरा. आडवं लिंबू धरले आपण. एका लिंबाच्या आपण 4 फोडी करणार आहे. अशा पद्धतीने आपण एका लिंबाच्या 4 फोडी करून घेतलेल्या आहेत इथं. अशा पद्धतीने सगळी लिंब आपण इथं कट करून घेणार आहे. खूप मोठी असल्यामुळे आपण इथे असे साधारण ह्या आकाराची मिरची आपण इथं कट करून घेणार आहे. इथं आपल्या मिरच्या ह्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. मध्ये 3-3 भाग करून आपण अशा चिरून घेतलेल्या आहेत. लिंबू पण आपले मस्त बिया काढून स्वच्छ असे चिरून घेतलेत. बिया सगळ्या काढून टाकायच्या ह्याच्यातल्या. आता आपण इथं मसाल्याची तयारी करूया. आता इथे मोहरी टाकून घेऊया. आपल्याला मोहरीची डाळ मिळालेली नाहीये, तर मोहरीची डाळ आपण घरीच बनवणार आहे. तर त्यासाठी थोडी मोहरी आपण इथं भाजून घेऊया. पहिली मोहरी मस्त आपण ही बारीक गॅसवर भाजून थंड करून त्याची व्यवस्थित डाळ बनली जाते. बारीक गॅसवर मोहरी भाजते आपण. आता मोहरी भाजलेली तर कळणार नाही आपल्याला, पण जरा तडतड करायला लागली की आपण तिला काढून घेऊया, नाहीतर ते जास्त कडू होईल. मोहरी आता भाजली, वास पण येतोय. आता हिला आपण एका ताटात थंड करायला ठेवूया. आता ह्यात टाकू आपण मसाल्यासाठी धने 50 ग्राम घेतले ते, मेथ्या, जिरं 4 ते 5 चमचे घेतलेत आपण, बडीशेप घेतली 2 चमचे भरून, परत थोडी इथं आपण मोहरी टाकतोय. हे सगळे मसाले छान आपण इथं भाजून घेऊया.
गॅस बंद करूया. मस्त वास सुटलाय छान, आपलं सगळा मसाला छान भाजलेला आहे. आता एका ताटात काढून घेऊ. आपण एका पांढऱ्या कपड्यावर मोहरी टाकलेली, मोहरी भाजून घेतली, गार पण झाली. अशा पद्धतीने आपण आता ही सगळी डाळ बनवून घेऊया. काही नाही, जास्त नाही, पण बऱ्यापैकी आपली ही डाळ झालेली आहे. गावरान मोहरी एकदम बारीक, त्यामुळे जरा डाळ पण वाटली गेली थोडीशी याच्यामध्ये, पण झाली आहे. आता आपला मसाला पण थंड झालाय, आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मसाला पण आपला छान झालेला आहे लोणच्याचा, मस्त घमघमाट सुटलाय छान धने जिरे मेथ्याचा. आता आपण लोणचं करायला घेऊया. घेतल्यात, त्यामध्ये टाकूया लिंबू. मस्त लिंबू मिरची आता एकत्र झालेलं आहे आपलं. हळद, सगळ्यात आधी आपण हळद लावून घेऊ याला. हळद झाल्यावर थोडं मीठ आपण इथं लावून घेतो याला. कमी तेलामध्ये आपण लोणचं बनवणार आहे, जास्त तेल टाकणार नाही आपण, आमच्या गावाकडच्या पद्धतीने. आता आपण इथं हिंग टाकायचं जरा विसरलो होतो, तर हिंग पावडर मी टाकते, ही पण मिक्स करून घेऊया. लाल तिखट टाकले आपण याच्यामध्ये. आता सगळा मसाला ह्याला व्यवस्थित लावून झालेला आहे. साधारण 2 पळ्या भरून आपण इथं भाजीच्या तेल टाकलेलं आहे. आता तेल चांगलं तापत आलेलं आहे आपलं. आपण ह्यात टाकतोय मोहरीची डाळ आणि हा मसाला थोडा आपण हे गरम करून टाकूया, म्हणजे तेल पण आपलं गरम होईल आणि मसाला पण छान तेलामध्ये गरम होईल आपला.
आता इथे मसाले चांगले आपले परतलेत, बघू शकता तुम्ही, मस्त वास सुटलाय छान असा. आता गॅस बंद करून टाकूया आणि ह्याला एक थोडा वेळ आपण आहे ना थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण ह्या लिंबामध्ये हा मसाला टाकून द्यायचा. आता मसाला आपला थंड झालेला आहे, आता आपण हा टाकून देऊया. त्याच्यापेक्षा जास्त तेल आपण टाकणार नाही, फक्त 2 पळ्या भरून आपण टाकलेले आहेत, भरपूर झालं. लोणचं छान होतं. त्याचा कलर आणि लोणचं किती सुंदर झालेलं आहे. अगदी तुम्ही याला व्यवस्थित ठेवलं तर हे लोणचं तुम्ही वर्षभर पण टिकवू शकता, फक्त ठेवण्यावर आहे आपल्या. आता ह्या टाकू आपण मीठ, आपण पहिलं पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्या पद्धतीने आपलं लिंबाचं लोणचं अगदी गावाकडच्या पद्धतीने लोणचं केलंय. तेल आपण यात बिलकुल टाकणार नाहीये. असं लोणचं तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. कोरडं होतं पण मस्त लागतं चवीला. बघू शकता आपलं लोणचं किती छान झालेलं आहे. अगदी पाहिल्या क्षणीच असं वाटतं मस्त खायला घ्यावं गरम गरम भाकरी बरोबर. अजून तर आपलं लोणचं छान मुरायचंय. आता आपण इथं लोणचं मस्त मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर इथे एक बरणी घेतली आपण, त्या बरणीमध्ये व्यवस्थित आपण भरून ठेवूया आता. बघू शकता तुम्ही मस्त आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे व्यवस्थित. आता ही बरणी आपण एक छान असं झाकण लावूया ह्याला आणि असं ठेवूया ह्याला व्यवस्थितपणे. वरच्यावर हे लोणचं आपण असं जरा हलवत राहायचं, म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारची बुरशी किंवा काही लागू शकत नाही. खूप मस्त होतं हे लोणचं. अगदी वर्षभर म्हटलं तरी तुम्ही ह्याला टिकवून खाऊ शकता. तर बघू शकता इथं तुम्ही मस्त अगदी आपल्या फक्त 2 पळ्या मी छोट्या तेलाच्या टाकलेल्या आहेत आणि मस्त घरगुती मसाल्यामध्ये आपण हे लोणचं बनवलेलं आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीचं हे लोणचं आहे, जास्त तेलकट नाही, काही नाहीये, खूप मस्त हे लोणचं लागतं. तर अशा पद्धतीने लोणचं तुम्ही जरूर करून बघा. आता पावसाळ्यामध्ये लिंब खूप स्वस्त असतात, छान पण मिळतात, भरपूर पण मिळतात कमी पैशामध्ये. तर नक्की तुम्ही असं लिंबू मिरचीचं लोणचं करून बघा. आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय?